नमस्कार मित्रांनो, U-DISE+ 2023-24ची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर मित्रांनो, थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल, U-DISE+ 2023-24च्या विद्यार्थी पोर्टलवर काही नवीन बदल झालेले आहे. तर ते बदल कोणते असणार आहे याची माहिती आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. तर U-DISE+ 2023-24च्या विद्यार्थी पोर्टलवर स्टुडंट मॉड्यूलमध्ये आपल्याला IMPORT_MODULE जे आहे त्यामध्ये काही नवीन टॅब आलेले आहेत, 3 टॅब आलेले आहे. तर त्या तीनही टॅबची सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर मित्रांनो, U-DISE+ 2023-24च्या विद्यार्थी पोर्टलचा अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे आणि महत्त्वाची माहिती असणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, U-DISE+ 2023-24चे प्रत्येक विषयावरचे व्हिडिओ आपण बघितलेले आहे. त्या सिरीजमधला आणखी एक व्हिडिओ असणार आहे, नवीन माहिती असणार आहे. तर U-DISE+ 2023-24च्या विद्यार्थी पोर्टलमध्ये IMPORT_MODULEचे 3 नवीन टॅब आलेले आहे. त्या तीनही टॅबची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊ. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, मोबाईलवर मी U-DISE प्लसचं स्टुडंट पोर्टल लॉग इन करून घेतलेलं आहे. माझी शाळा मी लॉग इन करून घेतलेली आहे. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. आपल्याला माहीत आहे, बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे. तर बघा, 2023-24 यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. याला आपण क्लोज करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, हा आपला स्कूल डॅशबोर्ड असणार आहे, अशा पद्धतीचा असणार आहे. सर्व आपल्याला माहीत आहे या गोष्टी. तर बघा, इकडे आता ज्या टॅब दिसत आहे नवीन, यामध्ये काही बदल झालेले आहे. तर मित्रांनो, लास्ट व्हिडिओ जो आपण बघितलेला होता त्यामध्ये आपल्याला आंतरराज्यीय जे विद्यार्थी आपल्याकडे आलेले असतील त्यांना इम्पोर्ट करण्यासाठी जे टॅब आलेली होती त्या टॅबची माहिती बघितली होती. परंतु आता इंटरफेस इथे बदललेला आहे, काही नवीन बदल इथे झालेले आहे. तर ते जाणून घेणं आपल्याला खूप आवश्यक असणार आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आपलं UDISEमध्ये स्टुडंट पोर्टलवर सुरू आहे. त्यामुळे वेळोवेळी जे इथे बदल होत आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत आणि आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर मित्रांनो बघा, इथे आपल्याला या बाजूला जे टॅब दिसत आहे यामध्ये या ज्या टॅब दिसत आहे यामध्ये बघा बऱ्याचशा टॅब आहे. आणि त्या दिवशी जो आपण व्हिडिओ बघितलेला होता त्या दिवशी इथे दुसरी टॅब होती, आता इथे वेगळा इंटरफेस दिसत आहे. तर इथे बघा, IMPORT_MODULE हे जे आहे हे नवीन टॅब आहे. तर अगोदर इथे इंटरस्टेट मॉड्यूल असं काहीतरी आलेलं होतं, परंतु आता IMPORT_MODULE म्हणून आलेलं आहे. आपलं सुरुवातीचं काम मित्रांनो इथे झालेलं होतं, जे प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी आहे इथे झालेलं होतं. इथे आपण जर गेलो तर आपल्याला इथे 3 टॅब दिसत होत्या अशा पद्धतीच्या.
तर बघा, आता हे IMPORT MODULE हे जे आहे यावर जर आपण क्लिक केला तर आपल्याला बघा तीन नवीन टॅब तिथे दिसणार आहे अशा पद्धतीने. तर हे एक नवीन अपडेट आहे मित्रांनो. यामध्ये IMPORT MODULEमध्ये आता आपल्याला तीन नवीन टॅब दिसणार आहे. तर पहिली टॅब असणार आहे इम्पोर्ट विथिन स्टेट, दुसरी असणार आहे इम्पोर्ट आउटसाईड स्टेट आणि तिसरी असणार आहे ड्रॉपबॉक्स इनॅक्टिव्ह स्टुडंट लिस्ट. तर अत्यंत महत्त्वाची आणि महत्त्वाची ही अपडेट असणार आहे U-DISE+ 2023-24च्या स्टुडंट पोर्टलची. तर बघा, ही जी टॅब आहे IMPORT MODULE, यामध्ये आपल्याला या तीन टॅब दिसणार आहे. तर बघा, इम्पोर्ट विथिन स्टेट यावर जर आपण क्लिक केलं तर आपल्याला इथे त्या विद्यार्थ्याचा परमनंट एज्युकेशन नंबर टाकून आपल्याला इथे त्या विद्यार्थ्याला इथे घेता येणार आहे आपल्या शाळेमध्ये. तर बघा, इथे आपल्याला त्या विद्यार्थ्याचा जो नंबर असतो, परमनंट अकाउंट नंबर म्हणजे पेन, तो टाकायचा आहे आणि इथे डेट ऑफ बर्थ टाकून गो करायचा आहे. आणि जर आपल्याकडे तो पेन नंबर नसेल तर आपल्याला गेट पेनसुद्धा इथे करता येणार आहे अशा पद्धतीने. तर बघा, या इथून आता मी बॅक जातो. बॅक गेल्यानंतर दुसरी जे टॅब आहे ती इम्पोर्ट आउटसाईड स्टेट, म्हणजे दुसऱ्या राज्यातून जर एखादा विद्यार्थी आपल्याकडे आलेला असेल तर त्याला आपल्याला आता इथून इम्पोर्ट करावं लागणार आहे अशा पद्धतीने. तर यावर आपण गो केलं तर बघा अशा पद्धतीचं येणार आहे. इथे स्टेट सिलेक्ट करून घ्यावं लागणार आहे आणि त्यानंतर आपल्याला ते माहिती भरून त्याला इम्पोर्ट करता येणार आहे. तर मित्रांनो, त्या दिवशी जेव्हा ही टॅब आलेली होती तेव्हा सिंगल टॅब होती आणि याची माहिती आपण ऑलरेडी बघितलेली आहे कशी आहे तर. तर बघा, आता इथे IMPORT MODULE म्हणून तयार करण्यात आलेला आहे आणि यामध्ये या तीनही टॅब दिलेले आहे. आणि तिसरी जी महत्त्वाची टॅब आहे यामध्ये ती असणार आहे ड्रॉपबॉक्स इनॅक्टिव्ह स्टुडंट लिस्ट. यावर जर आपण गेलो, गो केलं तर आपल्याला इथे ड्रॉपबॉक्समध्ये जर आपल्या शाळेमध्ये काही विद्यार्थी असतील त्यांची यादी आपल्याला इथे दिसणार आहे. आणि लवकरात लवकर मित्रांनो, आपल्या ड्रॉपबॉक्समध्ये जर काही विद्यार्थी अजूनपर्यंत असतील तर त्यांना आपल्याला लवकर क्लिअर करून घेणे आहे. तर बघा, अशा पद्धतीचे IMPORT MODULE म्हणून जे टॅब आहे त्यामध्ये तीन टॅब आपल्याला मिळणार आहे, import within state, import outside state आणि ड्रॉपबॉक्स. तर बघा, इम्पोर्ट विथिन स्टेट यामध्ये गो आणि व्ह्यू समरीसुद्धा आपल्याला पाहता येणार आहे. तर आता इथे काहीच नसल्यामुळे काहीच दिसत नाही आहे, परंतु इथे समरीसुद्धा आपल्याला दिसणार आहे ज्या विद्यार्थ्यांना आपण इम्पोर्ट केलं त्यांची. तर मित्रांनो, U-DISE+ 2023-24ची अत्यंत ही महत्त्वाची अपडेट असणार आहे. इथे 2-3 दिवसाआड काही ना काही अपडेट येत आहे, नवीन नवीन टॅब येत आहे. तर त्या प्रत्येक टॅबची माहिती, प्रत्येक अपडेट नवीन नवीन आपण जाणून घेत आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो बघा, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या मराठीशाळा.कॉम यूट्यूब चॅनलला जर आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.